जय भारत संविधान. रावेर तालुक्यातील कुंभारखेडा या गावचे प्रगतिशील शेतकरी प्रशांतजी ता राणे यांना उद्यानरत्न पुरस्काराने स पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. आणि अतिशय मनमिळाऊ, भारदस्त आणि एक मनमिळाऊ सडेतोड असं व्यक्तिमत्व राणेजींचं आहे. एका चांगल्या प्रकारची शेती, ही शेतीची चांगल्या प्रकारची मशागत ते करतात आणि आपल्याला स्वतःला वाहून घेतात. एक चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व, गावात एक चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व, एक चांगल्या प्रकारचा आदर्श त्यांचा आहे. आपल्या स्टुडिओमध्ये ते प्रत्यक्ष उपस्थित आहेत. राणेजी, आपलं T V twenty four national न्यूजतर्फे आपल्याला आपलं हार्दिक अभिनंदन. बरं राणेजी, मला एक म्हणायचं आहे की आपल्याला एक उद्यानरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे, एक भारदस्त पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे. तर या पुरस्काराच्या निवडीच्या संदर्भात थोडक्यात काय सांगाल आपण?
या निवडीबद्दल एकच आहे की त्यांनी काहीतरी सर्वे केला होता. मला त्यांचं माझा बायोडाटा मागितला त्यांनी. त्याच्यानंतर मला लेटर आलं की तुमचं सिलेक्शन झालेलं आहे पुरस्काराकरता, तुम्हाला बिहारमध्ये जावं लागणार आहे. तर बिहारचं एक विद्यापीठ आहे, त्या विद्यापीठामध्ये ह्या पुरस्काराचं वितरण होतं. तिथे आम्ही गेलो आणि हा पुरस्कार मला तिथे मिळाला.
बरं राणेजी, या पुरस्काराचं स्वरूप आणि वितरण कुठे झालं काय सांगाल?
बिहार कृषी विद्यापीठ.
स्वरूप काय होतं?
स्वरूप स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र.
बरं बरं राणेजी, आपण चांगल्या प्रकारची आपल्याकडे आपली प्रगतिशील गावातील एक प्रगतिशील शेतकरी आहात आणि आपल्याकडून बरेच तुमचे जे शेतकरी लोक आहेत ते मार्गदर्शन वगैरे घेतात. आपण एक उत्तम दर्जाची शेती करत आहात, त्याच्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे. ब बरं राणेजी, आपल्याला आहे तो भारदस्त पुरस्कार मिळालेला आहे, उद्यान रत्न पुरस्काराने आपल्याला सन्मानित करण्यात आलेला आहे. या पुरस्काराच्या माध्यमातून आपलं फ्युचरमध्ये म्हणजे भविष्यामध्ये विजन काय राहणार आहे, आपला पुढे संकल्प काय राहणार आहे, काय सांगाल?
जास्तीत जास्त एक्सपोर्ट क्वालिटीची केळी तयार करणे, कोणता किंवा कोणतंही क्रॉप्स जे असलं ते हाय क्वालिटीचं तयार केल्यानंतर एक्सपोर्ट क्वालिटी महत्त्वाची आहे. केळी असो, तुमची हळद असो, कोणत्याही प्रकारचं जे पीक आहे हे चांगल्या प्रकारे उत्तम दर्जाचं तयार करणं हे माझं ध्येय राहणार. उत्तम दर्जाचं पीक केल्यानंतर उत्तम दर्जाचे मार्केट हे प्रत्येक पिकाला राहते.
बरं, आपण एक उत्तम दर्जाचं म्हटलं तर आपलं कोणकोणतं पीक कोणतं उत्तम दर्जाचं आहे, त्याच्याबद्दल काय थोडक्यात काय सांगाल?
केळी हे आमचं आज उत्तम दर्जाचं पीक आहे आणि केळीकरता आम्हाला आमचे जैन इरिगेशनचे डॉक्टर के पी पाटील साहेब यांचं मार्गदर्शन जवळपास एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून त्यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही आजपर्यंत ह्या पोझिशनपर्यंत म्हणजे या स्टेपपर्यंत पोहोचलेलो आहे.
बरं, आपल्याला उद्यानरत्न पुरस्काराने सन्मानित कर कर केले गेलं आहे आणि एक भारदस्त पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे. या पुरस्काराच्या माध्यमातून आपण सोसायटीमध्ये म्हणजे समाजामध्ये काय संदेश देऊ इच्छिता, मॅसेज काय देऊ इच्छिता, काय सांगा?
माझ्या मते कोणतीही गोष्ट, फील्ड कोणतीही असो, प्रत्येक फील्डमध्ये जातीने लक्ष दिल्यानंतर माणूस हा सक्सेसच होतो, एवढं मला समजते.
म्हणजे try again and again you are successful in your life, म्हणजे प्रयत्नांती परमेश्वर असं आपलं म्हणण्याचं तात्पर्य आहे.
येस येस ओके.
बरं, आपल्याला एक चांगल्या प्रकारे एक चांगला भारदस्त पुरस्कार मिळालेला आहे, तर याच्या आधी आपल्याला काही पुरस्कार वगैरे मिळाले आहेत का, काय सांगा?
याच्या आधी तर नाही मिळाला, पण मग आता हा पै फर्स्ट टाईम मिळाला.
बरं, या पुरस्काराच्या संदर्भामध्ये आपल्याला म्हणजे पुरस्कार प्रदान केल्यानंतर आपल्याला आपल्याला वाट काय वाटलं होतं, काय काय सांगा?
काय वाटलं म्हणजे प्रत्येकालाच गर्व वाटतो ना.
हां,
त्यातलाच एक भाग माझा माझाही झाला की म्हणजे मोठेपण आलं, हां, आणि आपण केलेल्या मेहनतीला फळ मिळालं.
बरं बरं, आपल्याला जो पुरस्कार मिळालेला आहे एक चांगल्या प्रकारचा पुरस्कार आहे आणि एका कृषी क्षेत्रातला पुरस्कार आहे, अग्रगण्य असा पुरस्कार आहे आणि आपलं एक आपण एक प्रगतीशील या कुंभारखेड्यामधील एक प्रगतीशील शेतकरी आहात, तर या पुरस्काराचं श्रेय आपण कोणाला देणार, काय सांगाल मॅडम?
या पुरस्काराचं श्रेय तसं पाहायला गेले तर आमचे आईवडील हे पूर्वजापासून समजा शेतीच करायचे. आम्ही थोडं त्यांच्याकडे ऑब्झर्वेशन करत राहिलो तर त्यांचं श्रेय तर माझ्या आईला आणि माझ्या वडिलांनाच जाते. त्याच्यानंतर आपल्या मेहनतीला, त्याच्यानंतर मग आधुनिक तंत्रज्ञानाला, याच्यावर काय आहे आणि आपली मेहनत ते आहेच.
आताच राणेजींनी एक सविस्तर अशी कल्पना माहिती दिलेली आहे आणि एक उद्यानरत्न पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. सविस्तर माहिती त्यांनी दिलेली आहे. आपल्या T V twenty four national न्यूजतर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरटेचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी, अशी उंच भरारी राणेजींनी मारलेली आहे. यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे आणि त्यांनी सडेतोड आणि सविस्तर अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. Jogilal Surwale, T V twenty four national news.